हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण बनवतो नूडल्स आणि तुम्ही बघू शकता आपण कापतोय काय म्हणतात त्याला, भोपळी मिरची.
शिमला मिरची,
आणि कापतोय आपण इथे गाजर आणि इथे आहे चिंग नूडल्स. तर आपण नूडल्स आता बनवायचे आहे आणि आपण इथे आणला आहे कोबी फक्त आणि फक्त वीस रुपयामध्ये. इथे सिमला मिरची आपण ठेवलेली आहे, ती धुवून कापायची आणि आपण ठेचा बनवला आहे. काय काय टाकलंय आतमध्ये, का काय टाकलंय? लसूण, हिरवी मिरची,
हिरवी मिरची, लसूण, आलं,
आलं, कोण आलं?
अद्रक,
आलं वेगळं, अद्रक असेल. मस्त पैकी कोबी धुवून घेतोय. आणि मित्रांनो बघा कोबी वाहत्या पाण्यामध्ये कशी धुवायची ती. आणि आता आपण याचे तुकडे करायचे कोबीचे. सध्या कोबी पण चांगली येत नाहीये, बघा कशी कोबी आली ती, ती हाताने कापता पण येत नाही आणि प्लास्टिकची प्लास्टिकची वाटतं वाटतं आपल्याला.
ठीक. हम्म.
तर बघा आपण आता कोबी कापूया थोडीशी. तर आपण आता कोबीचे बारीक बारीक काय करायचे ते पीस करायचे आणि ते आपल्या नूडल्स मध्ये टाकायचे.
पीस.
तुम्ही बघू शकता आणि कशी बनवते नूडल्स, झणझणीत नूडल्स बनवायचे आपल्याला. आता आमचा नवीन शेफ असल्याने त्याला कोबी कापता येत नाही म्हणून आम्ही कोबी अशी कापली हो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आम्ही कशी कोबी कापली होती, जाडी आणि भरडी कापलो. आम्ही ठेवलं गॅस गॅसवरती काय फ्राय पॅन आणि त्यात आम्ही टाकलंय तेल आणि आलं लसूणची पेस्ट आणि नंतर टाकतोय आम्ही कोबी आणि भोपळी मिरची.
फ्राय.
वरतून गाजर टाकायचे आणि त्याला करायचे सेलो फ्राय. छोट्याच्या परतून घ्यायचे आपल्याला एका तेलामध्ये मस्तपैकी. नंतर टाकायचे शेजवान चटणी, त्यानंतर टाकायचे आपले नूडल्स.
विनेगर, विनेगर,
हा व्हिनेगर टाका, काय टाकायचे टाका. तर आम्ही घेतली आहे शेजवान चटणी आणि इथे आम्ही बनवतोय नूडल्स, फ्राय करतोय आम्ही त्याची नूडल्सचा काय भाजी आहे ती. थोडासा टाकाय व्हिनेगर टाकाय थोडासा आपण त्यात किंचित टाकूया व्हिनेगर. आपण व्हिनेगर टाकला आहे आणि टाकूया शेजवान चटणी. आपण थोडीशी टाकले शेजवान चटणी. आणि आपल्याकडे आहे चिंगचा शेजवान राईस मसाला, तो टाकायचा आहे आतमध्ये. आपण टाकलाय मसाला आतमध्ये आणि नूडल्स नूडल्स टाकून मग ते झाकून ठेवूया आपण.
आता आपण यात नूडल्स टाकायचे. ते नूडल्स आहेत ते टाकून घेऊया आपण.
थोडेसे झाले.
ते नूडल्स टाकले आपण आणि ते थोडेसे फ्राय करून मग ते झाकून ठेवूया. मग झाले आपले झटपट दहा मिनिटांमध्ये नूडल्स तयार. आता आपण ते मिक्स करतोय व्यवस्थित आणि आपण ते झाकून ठेवूया पाच पाच सहा मिनिटं. तर आपण ते झाकून ठेवले आहे आणि आपली झाली आहे नूडल्स, veg noodles तयार. धन्यवाद फॉर वॉचिंग. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो. Bye bye, good night.